एक नंबरच्या कुस्तीला अनिल होळकर पैलवान पंच लाभलेले आहेत. हो, किरीटेश्वरीचं मैदान यशस्वी करण्यात अग्रेसर असणारे अनिल होळकर पैलवान, अभिषेक देवकर, नामदेव वाघमारे यांचा पठ्ठा आहे. आणि विजय मांडवे आक्रमक झालेला आहे. समोर आकडी लावण्याचा प्रयत्न होता विजय मांडवेचा. आकडी डावावर बेचाळीस सेकंदात मारला पतियाळाला गामा.
हल निवेदक रामदास गायकवाड यांचा गेले दोन तास कुस्तीची कॉमेंट्री करून आपल्याला लाईव्ह कॉमेंट्री यात्रा कमिटीच्या वतीनं रामदास गायकवाड.
आणि प्रयत्न होता विजय मांडवेचा, तर आकडी ही खासियत जगज्जेत्या गामानं पोलंडच्या झिस्कोला मारला. एकोणीशे अठ्ठावीस ला पतियाळाला. या भूतलावर हात धरायची कोणाची हिंमत नव्हती जगज्जेत्या गामाची. त्या हाताने तोंडावरली माशी सुद्धा हाणता त्या गामाच्या. तर धनाजी सरगर या नेते गामा पैलवानचं चरित्र सांगतो ऐका. आणि दगडू चौगुले वस्तादचा या ठिकाणी सन्मान होतो. वस्ताद दगडूदादा चौगुले यांचा सन्मान झालेला आहे. मैदान यशस्वी तिकडे वाटचाल करतोय. गाठपाडे चला पुढे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय मांडवे.